बाप्पा बाप्पा कामच झालं ना. टप्प्यात कार्यक्रम कसा करायचा हे लोकसभेला शिकायला मिळालं ते बजरंग बाप्पा सोनवणेंकडून. मातब्बर pankaja munde आणि भाजपची मोठी ताकद पाठीशी असतानाही बजरंग बाप्पा अटीतटीच्या लढतीत जायंट किलर ठरले. तुतारी वाजवत खासदार झाले. पण इथं निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळाला तो टोकाचा जातीयवाद. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची झळ ज्या काही राजकारण्यांना बसली त्यात आता बीडमधील पंकजा मुंडेंच्या पराभवाचाही समावेश करावा लागेल. विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्यात तसतसा हा मराठा विरुद्ध ओबीसी समाजातील विस्तव आणखीनच वाढत चालल्याचं आपण पाहतोय. पण जाती अस्मिता टोकदार झाल्यानं majalgav, केज, परळी, आष्टी यांसारख्या हॉटस्पॉट असणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा निकाल नेमका कसा लागेल? जिल्ह्यातल्या 6 विद्यमान आमदारांना यंदाही गुलाल लागणार का, की कोणते नवीन चेहरे या आमदारकीच्या रेसमध्ये आपल्याला बघायला मिळतील? त्याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पहिला येतो तो beed vidhan sabha. 2019ला काका विरुद्ध पुतण्या म्हणजे jaydutt kshirsagar विरुद्ध sandeep kshirsagar या लढतीत काकाला पाणी पाजून sandeep kshirsagar घड्याळाच्या चिन्हावर आमदार झाले. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीत sharad पवारांशी एकनिष्ठ राहत त्यांनी खासदारकीला मुंडे कुटुंबाला चॅलेंजही दिलं. बजरंग बाप्पांच्या पाठीशी संदीप भैयांचीच यंत्रणा लागल्यानं बीडमधून तुतारी वाजली. त्यामुळं विधानसभेसाठी संदीप क्षीरसागरांची आमदारकी यंदा आणखीनच फिक्स समजली जाते. बघायला गेलं तर बीड मतदारसंघावर क्षीरसागर घराण्याचं एक अति वर्चस्व राहिलंय. साखर कारखाने, शिक्षण आणि सहकारी संस्थांच्या जोरावर क्षीरसागर कुटुंबानं राजकारणावर आपला दबदबा ठेवला. beed vidhan sabha मागील 25 वर्षांपासून क्षीरसागर कुटुंबाकडेच राहिली आहे. त्यात संदीप क्षीरसागरांना मतदारसंघातून कडवा विरोधकच राहिला नसल्यानं यंदाही संदीप क्षीरसागरच आमदार होतील असं बोललं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे केज विधानसभा. मुंदडा कुटुंबाचा हा पारंपरिक बालेकिल्ला. 1990 पासून विमल मुंदडा 2 वेळा भाजपकडून, 3 वेळा राष्ट्रवादीकडून असा सलग 5 वेळा केजचे आमदार राहिल्यात. 2012 साली मुंदडा यांचं दीर्घकालीन आजारानं निधन झालं. त्यामुळे झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज साठे निवडून आले. 2014च्या मोदी लाटेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला. भाजपच्या प्राध्यापिका संगीता ठोंबरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या namita mundada यांच्या विरोधात मोठं लीड घेत निवडणूक जिंकली. मात्र 2019 मध्ये इथं मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. राष्ट्रवादीकडून namita mundada यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर होऊनही त्यांनी भाजपात जात कमळाच्या चिन्हावर निवडणुकीत उतरल्या. त्यामुळे राष्ट्रवादीने त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठेंना मैदानात उतरवलं. या अत्यंत चुरशीचा झालेल्या लढतीत अखेर मुंदडा आमदार झाल्या. पण 2024 उजाडताना वातावरण बरंच फिरलंय.
केजमध्ये मुंदडा कुटुंबाच्या वर्चस्वाला धक्के बसतायत. केज नगरपालिका त्यांच्या ताब्यात नसून लोकसभा निवडणुकीतही तब्बल 20,000चा लीड बजरंग बाप्पांनी घेतलाय. याच्या जीवावर ते सध्या खासदार आहेत. जनतेमधील कमी झालेला संपर्क, विकासाची न केलेली कामं यामुळे namita mundada यांना यावेळी निवडणूक सोपी असणार नाही. त्यात पवारांच्या सहानुभूतीवर पृथ्वीराज साठे हे आमदारकीचं मैदान मारतील अशी सध्या केजची परिस्थिती आहे. भाजपचे लक्ष्मण पवार गेवराई मतदारसंघातून सलग 2 टर्मचे आमदार. राष्ट्रवादीनं इथून दोन्ही वेळेला विजयसिंह पंडित यांना उमेदवारी दिली, पण दोन्ही निवडणुकीत पंडितांचा पराभव झाला. 2014ला gopinath mundeंच्या निधनाची सहानुभूती तर 2019ला मोदी लाटेमुळे लक्ष्मण पवारांचा विजय सोपा झाला. प्रत्येक वेळेस पंकजा मुंडेंनी लक्ष घातल्यानं पवार इथून आरामात निवडून आले. पण याच भाजपच्या बालेकिल्ल्यात लोकसभा निवडणुकीला बजरंग बाप्पांना निसटता का होईना पण लीड मिळाल्यानं या मतदारसंघातली पवारांची आमदारकी धोक्यात आली आहे. थोडक्यात येणाऱ्या विधानसभेला गेवराईत पवार विरुद्ध पंडित यांच्यात तुंबळ संघर्ष पाहायला मिळेल. पुढचा आहे तो Majalgaon vidhan sabha. Majalgaon vidhan sabha 2014च्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार RT देशमुखांनी राष्ट्रवादीचे निकटचे प्रतिस्पर्धी प्रकाश सोळंके दादा यांना 37,145 मतांनी पराभूत केलं होतं. नंतर 2019 मध्ये सोळंके यांनी भाजपच्या ramesh adaskar यांचा पराभव केला. पण नंतर राष्ट्रवादीच्या फुटीत त्यांनी अजितदादांना साथ दिल्यानं ramesh adaskar आणि प्रकाश सोळंके हे दोघेही विरोधक महायुतीचे भाग झाले. या विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक आमदार म्हणून निवडून येण्याचा मान प्रकाश सोळंकेंना मिळतो. साखर कारखान्यांचं राजकारण इथल्या विधानसभेला निर्णायक ठरत आलंय. मात्र मराठा समाजाचा असलेला रोष व मनोज जरांगे फॅक्टर यामुळे प्रकाश सोळंके यांची विधानसभेची वाट सध्या तरी बिकट दिसते. मात्र ramesh adaskar हे sharad पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळं त्यांनी जर का तुतारी हातात घेतली तर तुतारी चिन्हावर त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा असू शकतो. आता येतो तो हाय व्होल्टेज परळी विधानसभा मतदारसंघ. परळी आणि मुंडे हे न तुटणारं नातं. इथं चालतं ते फक्त आणि फक्त मुंडे घराण्याचं. बीड हा जिल्हा जरी असला तरी त्याचा सेंटर पॉइंट हा परळीच राहिला आणि त्याला कारण ठरलं ते मुंडे कुटुंब. 2009ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत पंकजा मुंडेंनी या मतदारसंघाची आमदारकी पटकावली. पुढे 2014ला बंधू dhanajay munde यांचा पराभव करत त्यांनी परळी आपलीच हे ठासून सांगितलं. या टर्ममध्ये gopinath mundeंच्या निधनामुळे पंकजा मुंडेंची मंत्रिपदावर वर्णी लागली. पण चिक्की घोटाळ्यामुळे मंत्रिपद सोडण्याची नामुष्की उडवल्यामुळे पंकजाताईंचा डाऊनफॉल सुरू झाला. तो काही थांबायचं नाव घेत नाहीये. यानंतर झालेल्या 2019च्या विधानसभेला धनुभाऊ जायंट किलर ठरले आणि पंकजा मुंडेंचा धक्कादायक पराभव झाला. पुढे अनेक संधींतून डावलण्यात आल्यानंतर त्यांच्यासाठी शेवटची संधी चालून आली ती लोकसभेची. पण तिथेही बजरंग बाप्पांनी गुलाल उधळल्यानं pankaja munde यांच्यासाठी राजकारण आणखीनच किचकट होऊन बसलं.
कारण येणाऱ्या विधानसभेला आपण लढणार नसल्याचं सांगून महायुतीकडून ही जागा dhanajay munde यांच्यासाठी सोडल्यास जमा आहे. dhanajay munde यांचं परळीतलं पारडं जड असलं तरी sharad pawar आंनी फिल्डिंग लावली तर विधानसभेचा निकालही इथे फिरू शकतो. सध्या महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rajesaheb deshmukh हे विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करतायत, तर baban gitte यांच्याही नावाची इथं अधूनमधून चर्चा होते. त्यामुळं pankaja munde यांच्या पाठोपाठ dhanajay मुंडेंनाही खिंडीत गाठण्यासाठी आघाडी काय फिल्डिंग लावते हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता पाहूयात शेवटचा आष्टी विधानसभा मतदारसंघाबद्दल. आष्टी हा एकेकाळचा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री suresh dhas यांचा बालेकिल्ला. धस आता भाजपचे विधान परिषदेतील सदस्य असून balasaheb ajbe हे राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचे नेते इथले विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना 30,000 मतांची आघाडी आष्टी विधानसभेने मिळवून दिले. त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराला इथून जिंकण्याचे जास्त चान्सेस असले तरी तिकीट कोणाला मिळतंय यावर इथलं गणित अवलंबून आहे. विद्यमान आमदारांनाच तिकीट वाटप करण्याचा फॉर्म्युला ठरला तर आजबेंच्या विरोधात दंड थोपटण्यासाठी धस हे ऐनवेळी sharad pawar आंची तुतारी हाती घेऊ शकतात. मात्र सध्या तरी आजबे या मतदारसंघात प्लसमध्ये आहेत. तर अशी आहे बीड जिल्ह्यातील विधानसभेची राजकीय परिस्थिती. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही भाजपचा गड उद्ध्वस्त करायला महाविकास आघाडीला यश येते का? परळी, माजलगाव यांसारख्या अटीतटीच्या मतदारसंघात आमदार कोण होते? तुमचा अंदाज काय सांगतोय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि पॉलिटिकल व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.